आहे. या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मौलिक कॉमेंट्स लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ आपण कुठून बघत आहात ते देखील कॉमेंट्समध्ये लिहा, आपलं नाव कॉमेंट्समध्ये लिहा. मित्र हो, सकाळची वेळ आहे. मनोज दादा जरांगे पाटील परभणी जिल्ह्यातून आता नांदेडच्या दिशेने निघालेले आहेत आणि आपण आहोत पिंगळी या गावामध्ये. या पिंगळी या छोट्याशा गावात संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं अतिशय जोरदार स्वागत परभणीकरांकडून या ठिकाणी होणार आहे. ते देखील आपण या लाईव्हच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचा हा संपूर्ण ताफा निघाला आहे आता नांदेडच्या दिशेने. नांदेडमध्ये आज मराठा आरक्षण जनजागृती रॅली आहे आणि या रॅलीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील काय संबोधन करतात याकडे अवघ्या Maharashtra चं लक्ष लागलंय. हिंगोलीमध्ये पहिली शांतता रॅली झाली, दुसऱ्या दिवशीची शांतता रॅली परभणी जिल्ह्यात झाली, अर्थात परभणीला, आणि आज नांदेडला मनोजदादा जरांगे पाटील यांची शांतता रॅली होते. तर बंधूंनो, आपण पोहोचलेलो आहोत पिंगळी या गावामध्ये. पिंगळी गावामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी होत आहे. फटाक्यांची आतिषबाजी या ठिकाणी होत आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना स्वागत करण्यासाठी असंख्य लोक आहेत. फुलांची पुष्पवृष्टी होते, गुलाबांच्या पाकळ्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या गाडीवरती टाकल्या जात आहेत. या घडीची ही अतिशय नाजूक अशी दृश्य आपण या ठिकाणी बघत आहोत आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत. मनोजदादा जरांगे पाटील गाडीतून बाहेर आले, लोकांना हात उंचावून त्यांनी अभिवादन केलंय आणि पुन्हा एकदा ते सगळ्यांचा सत्कार घेण्यासाठी देखील या ठिकाणी खाली उतरलेले आहेत. अतिशय तुफान अशा प्रकारचं मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या पिंगळी गावामध्ये होत आहे. दादांना त्या ठिकाणी गुलाबाचा हार, मोठा हार या ठिकाणी दिला जातोय आणि दादांचं तुफान अशा प्रकारचं स्वागत या पिंगळी गावामध्ये या ठिकाणी होत आहे. मराठ्यांचा ठाण्या वाघ, मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा प्रवास आता सुरू झाला आहे. परभणी जिल्ह्यातून नांदेडच्या दिशेनं आपण आहोत पिंगळी गावामध्ये. हा व्हिडिओ तुम्ही कुठून लाईव्ह बघत आहात नक्की कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. आणि पिंगळी गावामध्ये अतिशय तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतंय. आपले हावळे पाटील या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून मनोजदादा जरांगे पाटील यांची संपूर्ण ही रॅली आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतायत. आणि परभणी जिल्ह्यातून आता नांदेडकडे निघत असताना पहिलंच गाव लागलंय पिंगळी आणि या पिंगळी गावामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत आपल्याला या ठिकाणी होताना दिसतंय. गावकऱ्यांनी या ठिकाणी पुष्पवृष्टी केलेली आहे मोठ्या प्रमाणात, लहान मुलं देखील या ठिकाणी स्वागतासाठी आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या पिंगळी गावामध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारचं स्वागत होत आहे. आपल्याला व्हिडिओची क्लॅरिटी चांगली दिसते का कॉमेंट्समध्ये लिहा. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का ते देखील लिहा. बदनापूरमधून काही मान व्यक्ती या ठिकाणी लाईव्ह बघतायत. कृष्णा पवार, मस्के अजय, पिंपळगाव काजळे येथून मस्के साहेब आहेत, गजा गणेश नलावडे आहेत, धाराशिव येथून लाईव्ह बघतायत.
बंधूंनो, मनोजदादा जरांगे पाटील यांची ही प्रचंड विराट अशा प्रकारची शांतता रॅली मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यात पार पडते. पहिल्या दिवशी हिंगोली, दुसऱ्या दिवशी परभणी आणि आज तिसरा दिवस आहे नांदेडच्या दिशेने आम्ही मार्गक्रमण करतोय. आंतरवाली सराटीकर या ठिकाणी रामेश्वर तारक लाईव्ह बघतायत, सचिन जाधव धाराशिव येथून बघतायत, जाम जामनेर येथून आपले बांधव लाईव्ह बघतायत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत या छोट्याशा असणाऱ्या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण बघतो. रस्त्याच्या आजूबाजूला लोक आहेत आणि दादांचा संपूर्ण ताफा जर आपण बघितला तर या पद्धतीने गाड्या दादांच्या सोबत आहेत. शेकडो गाड्यांचा ताफा आता तरी सध्या आहे, पुढे आणखी काही गाड्या जॉईन होतील आणि तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं वेळोवेळी जागोजागी आपल्याला आज पाहायला मिळणार आहे, अनुभवायला मिळणार आहे. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण बघत आहोत Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवर. या ठिकाणी दादांच्या ताफ्यातील गाड्यांसाठी पाण्याचे बॉक्स या ठिकाणी दिले जात आहेत. कशा पद्धतीने काळजी घेतली जाते मराठा समाज बांधवाची हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. परभणीकरांसाठी खास करून एक लाईक झाली पाहिजे, कारण परभणीने काल इतिहास केला, विश्वविक्रम केला. शांतता रॅली काय असते हे परभणीकरांनी संपूर्ण देशाला आणि Maharashtra ला दाखवून दिलेलं आहे. आता आज आहे नांदेड. नांदेडमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं कशा पद्धतीने स्वागत होत आहे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. एक मराठा लाख मराठाचा जयघोष या ठिकाणी करतायत बांधव आणि संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं तोफान विराट अशा प्रकारचं स्वागत या पिंगळी गावामध्ये होत आहे. आज या ठिकाणी आपले खोपे दादा आपल्या सोबत आहेत, दादांच्या संरक्षणासाठी सज्ज आहेत. त्यांचाही व्हिडिओ आपल्या फेसबुक पेजवरती आपल्याला पाहायला मिळेल आज दुपारी. निश्चितपणे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचा हा संघर्ष सुरू आहे. आम्ही ज्या गाडीमध्ये प्रवास करतो आहोत आपले बीडचे गंगाधर नाना काळकुटे पाटील यांची गाडी आहे आणि या गाडीमध्ये प्रवास करतो आहोत. समाधान दादा समाधान दादा या ठिकाणी आहेत, नानांचे सारथी आहेत आणि आज या ठिकाणी समाधान दादा. दादा, कशा प्रकारचा रिस्पॉन्स मिळतोय परभणी जिल्ह्यामध्ये?
जोरदार परभणी जिल्ह्यामध्ये.
बीडकरांना काय आवाहन कराल?
सांगा, आपल्या जबरदस्त तयारी झाली पाहिजे.
जबरदस्त तयारी झालेली आहे आज या ठिकाणी. अशा पद्धतीने तुफान अशा प्रकारचा विराट अशा प्रकारचा प्रतिसाद या पिंगळी गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून आपण या घडीची लाईव्ह क्षणचित्र बघत आहात. बंधूंनो, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नागरिक एकत्रित आलेले आहेत आणि दादांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. आपण हे लाईव्ह कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्स मध्ये लिहा, जेणेकरून आम्हाला कळेल. छत्रपती संभाजीनगर येथून आहेत. एक मराठा लाख मराठा गजानन मस्के म्हणतायत.
असंख्य लोक आहेत, पटापटा जॉईन व्हा आणि दादांची रॅली बघा. ही संपूर्ण रॅली आपण या ठिकाणी आपल्या लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा या ठिकाणी छोटासा प्रयत्न माझा. उजनी तालुका औसा, जिल्हा लातूर. दादा उद्या लातूरला येत आहेत. लातूरकरांनो जोरदार तयारी करा. मराठ्यांचा वाघ आता मैदानात उतरलाय आणि मराठ्यांचं भगवा वादळ काल परभणीकरांनी अनुभवलं आणि आता परभणी जिल्ह्यातून दादांचा प्रवास हा नांदेडच्या दिशेने. माहूरची मंडळी लाईव्ह बघतायत, माहूरून लवकर तुम्ही नांदेडला पोहोचा. केज तालुक्यात उमरी आहे. आपल्याला बीडकरांना विनंती, अकरा तारखेला आपल्याकडे रॅली आहे. पंढरीनाथ शिंगारे आहेत, कंडारी बुद्रुक येथून आहेत, नांदेड येथून नांदेडकर येळी साहेब, श्रीरामजी येळी साहेब दादा दुपारी पोहोचतायत. आपण नांदेडमध्ये नक्की भेटू. भागवत पाटील आहेत परभणी, एक मराठा लाख मराठा. उमरखेड, सांगली जिल्हा, बेड बेडग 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 गावातून एकतारी भजनावाली मंडळी आहेत. दत्ता सूर्यवंशी, पाटलांमुळं गुजरात्यांना झोपडीत झोपायची वेळ आली, अशा प्रकारचे कॉमेंट्स या ठिकाणी आली आहे आणि त्या कॉमेंट्समध्ये थोडंसं तथ्य देखील या ठिकाणी आहे. दादा हात उंचावून सगळ्या लोकांना अभिवादन करतायत, सगळ्यांचं अभिवादन स्वीकारतायत आणि तुफान अशा प्रकारचं मराठ्यांच्या ढाण्या वाघाचं स्वागत या परभणी जिल्ह्यात झालंय. दिगंबर कोकाटे सांगली बेडग येथून आहे. आम्ही पण येत आहोत, तुम्ही पण या, चलो नांदेड अशा प्रकारच्या घोषणा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. चलो नांदेडचा जयघोष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. नांदेडमध्ये मराठ्यांचं हे भगवा वादळ आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. असंख्य लोक या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत आणि पिंगळा पिंगळी या गावामध्ये आपण आहोत. दादाचे सगळे सुरक्षा रक्षक आहेत आणि तुफान अशा प्रकारचं स्वागत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. घोषणा एक मराठा लाख मराठा घोषणा दोन्ही गोष्टी या ठिकाणी दादांच्या स्वागतासाठी आहे. तुफान अशा प्रकारचं स्वागत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं या पिंगळी गावामध्ये झालेलं आहे आणि दादा आता पुढे निघाले आहेत. मी एक ओबीसी आहे पण सपोर्ट जरांगे पाटलांना आहे असं या ठिकाणी जयजी म्हणताय. धन्यवाद. मराठा देखील ओबीसीचा आहे आणि ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही मराठ्यांची मुख्य मागणी आहे आणि ती मागणी घेऊन मराठा समाज ताकदीने लढतोय. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, मराठ्यांचा डाण्या वाघ, मराठ्यांचा बुलंद आवाज आता लातूरला थोड्याच वेळात पोहोचत आहे आणि लातूरच्या दिशेने हा प्रवास आता अखंडितपणे सुरू झालाय. मराठा अखंड मराठा समाज अनंत मराठा समाज आहे आणि ट्रॅक्टरमधून आपले भाऊ या ठिकाणी दादांची रॅली टिपण्याचा प्रयत्न करतायत. जोरदार अशा प्रकारचं स्वागत या पिंगळी गावामध्ये झालंय. आणि मित्र हो, पुढचा प्रवास हा आपल्या ताडकळस, पालम, ताडली मला, पालम तीस किलोमीटर आहे, ताडकळस पंधरा किलोमीटर आहे. ताडकळसहून पा आपण त्या ठिकाणी पुढे पोहोचू आणि अशा प्रकारे हा प्रवास या ठिकाणी पुढे अखंडितपणे सुरू राहील. आजचा हा प्रवास आपण आज लाईव्हच्या माध्यमातून बघत आहोत. या ठिकाणी तुफान विराट अशा प्रकारची रॅली निघाली आहे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची आणि पुढे पिंगळीला देखील मनोजदादांचं स्वागत या गावामध्ये या ठिकाणी देखील काही बांधव स्वागतासाठी आलेले आहेत, दाखल झालेले आहेत. हे सुद्धा आपण लाईव्ह क्षणचित्र बघत आहोत. मित्रो, आपल्याला विनंती आहे लवकर लवकर जॉईन व्हा आणि संपूर्ण रॅली बघा. संपूर्ण रॅली आम्ही दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहोत. आणि या ठिकाणी असंख्य तरुण बांधव आहेत बाहेर, त्या ठिकाणी दादा पुन्हा एकदा आले आहेत आणि या ठिकाणी दादा त्यांचं स्वागत या ठिकाणी स्वीकारताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मराठ्यांचा ढाण्या वाघ संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचा हा प्रवास आता सुरू झाला आहे नांदेडच्या दिशेनं. नांदेडकर लवकर त्या ठिकाणी तयारी करा. मराठ्यांचा ढाण्या वाघ मनोज दादा जरांगे पाटील हे नांदेडला थोड्याच वेळात त्या ठिकाणी पोहोचत आहेत आणि त्या ठिकाणी प्रचंड मोठी आरक्षण जनजागृती रॅली या ठिकाणी निघणार आहे.
ए उशी घे खाली,
प्रचंड रॅली आज नांदेडमध्ये आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. नांदेडकर जर लाईव्ह बघत असतील तर नक्की सांगा कॉमेंट्समध्ये कशा पद्धतीने नांदेडमध्ये तयारी सुरू आहे. शिरूर कासारवरून आहेत काही मंडळी, बोरीवली Mumbai येथून आहेत. काशीद भाऊ जय शिवराय म्हणताय, धन्यवाद. एक मराठा लाख दादा, दादांची चारी बाजूंनी काळजी घ्या असं प्रकाश जाधव या ठिकाणी म्हणतायत. दादांची काळजी घेण्यासाठी अशा प्रकारचे आमचे सैनिक आहेत आणि दादांना खंबीरपणे संरक्षण प्रोटेक्शन देण्याचं काम या ठिकाणी आमचे सगळे बांधव करत असतात.
नांदेडकर लवकरात लवकर नांदेडमध्ये येणे.
लवकरात लवकर नांदेडमध्ये पोहोचा असं या ठिकाणी म्हणतायत. प्रकाशजी कोटकर आहेत, जय शिवराय म्हणतायत. एक मराठा लाख मराठाचा जयघोष या ठिकाणी सुरू आहे. आपण आहोत पिंगळी गावामध्ये. आपण बघतो आहोत लोकांना लोकांना शेतात जाण्याची घाई झालेली आहे आणि अशा प्रसंगी देखील दादांचं स्वागत करण्यासाठी हे असंख्य लोक या गावामध्ये उपस्थित आहेत. पाठीमागे जर बघितलं तर शेकडो गाड्यांचा ताफा दादांच्या दादांच्या पाठीमागे आणि पुढे देखील हा ताफा आहे.
चला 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 भैया भैया चल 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 चल. ए थांब, गाडी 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 गाडी
एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो.
दरवाजा लागला ना, दरवाजा दरवाजा हा लागला लागला लागला.
तुफान अशा प्रकारचं स्वागत आपल्याला पाहायला मिळतं. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण बघतो आहोत. तुफान अशा प्रकारचा ताफा निघालाय नांदेडच्या दिशेनं. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा नांदेडच्या दिशेने प्रवास सुरू झालाय. असंख्य
आमच्या गावात
मी पण येणार लातूरला असं या ठिकाणी म्हणतायत आदरणीय मनोजदादा जरांगे. रमेशजी धन्यवाद, जय शिवराय. ज्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओची क्लॅरिटी दिसणार नाही तिथे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला तांत्रिक बाजूने मजबूतपणे हा व्हिडिओ आपल्याला दाखवता येईल. आता निघाले आहेत मनोजदादा जरांगे पाटील हे लातूरच्या सॉरी नांदेडच्या दिशेने. आज नांदेडला संवाद यात्रा होणार आहे आणि उद्या लातूरला संवाद यात्रा आहे. मराठ्यांचा ढाण्या वाघ आहे. अतिशय तुफान अशा प्रकारचं विराट स्वागत गावोगावी खेडोपाडी मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत आपल्याला पाहायला मिळालंय. आता मनोजदादा जरांगे पाटील निघाले पुढे लातूरच्या आणि आमच्या गाडीमध्ये प्रवास करतो आहोत. या ठिकाणी गाडीमध्ये काही बांधव आहेत, त्यांच्याशी संवाद साधण्याचा या ठिकाणी माझा छोटासा प्रयत्न असेल. दादांची रॅली निघाली आहे, आपल्यासोबत समाधान दादा आहेत. दादा, मला माहित आहे तुम्ही कॅमेऱ्यावरती येत नाहीत, परंतु थोडंसं बोलतं करा बीडकरांसाठी खास करून. आपल्याला कशा पद्धतीने दादांना प्रतिसाद मिळतोय? हिंगोलीत तुम्ही बघितलं, परभणीत तुम्ही बघितलं, तर साधारणतः किती लोक आहेत या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत दररोज?
लाखो लाखोनी लोक समावेश होते तर हिंगोलीमध्ये, परभणीमध्ये सध्या.
आज गंगाधर नाना काळकुटे पाटील नाना आपल्या दौऱ्यात नाहीत, बीडची तयारी करतायत. नानांसोबत तुम्ही आहात. आज नानांनी गाडी ताफ्यामध्ये दिली आहे, तर कसं बीडची आपली तयारी असेल, काय अंदाज आहे, काय बीडला संपर्क चालू आहे का?
बीडची तयारी जोरदार तयारी सध्या, बैठक आहे ते सगळं नाना नाना घेतात बैठका सध्या.
कित्येक लोक येणार आहेत बालाघाटावरून आपल्या
बालाघाटाहून सगळे गाव ते गाव येणार आहेत लोक.
गाव? आपलं मोरगाव किती येणार आहे?
हम्म. अख्खं गाव येणार आहे मोरगावमधून.
अख्खं मोरगाव येणार आहे, आपली साक्षाळ पिंपरी येणार आहे, सगळेच गाव आहेत, सगळे टोटल गाव येणार आहेत.
हम्म.
पाली आहे, आपला चराठा, वरवटी आहे, हिंगोलीहून आपले काही दादा या ठिकाणी लाईव्ह बघतायत, बिदरहून लाईव्ह बघतायत, राज्याच्या कानाकोपऱ्यातून बांधव या ठिकाणी लाईव्ह बघतायत. आणि मनोज दादा जरांगे पाटील यांचा हा संपूर्ण ताफा या ठिकाणी आपण बघत आहोत. खापे दादा आपल्या सोबत आहेत. नाही, ड्रायव्हिंग करताना नको, थोड्या वेळाने. या ठिकाणी खापे दादा, काय परिस्थिती आहे, कसं आहे वातावरण, कसा प्रतिसाद मिळतोय राज्यातल्या लोकांचा?
नाही, राज्यातल्या लोकांचा प्रतिसाद भरपूर आहे. तरी बीडकरांना मला एकच सांगणं आहे आपल्या बीड जिल्ह्यातर्फे की सगळ्यांनी अकरा तारखेला जास्तीत जास्त मराठा बांधवांनी, महिला, पुरुष, लहान मुलं सगळ्यांनी बीडमध्ये अकरा तारखेला यावे.
तर या ठिकाणी तट्टू तट्टू जवळ्याला आपण आता पुढे त्या पाठीवरती आलेलो आहोत. दादांचं या ठिकाणी स्वागत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तट्टू जवळ्यामध्ये या ठिकाणी तुफान अशा प्रकारचं विराट स्वागत जागोजागी आपल्याला मनोजदादा जरांगे पाटील यांचं पाहायला मिळत आहे. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण या ठिकाणी बघत आहोत. या प्रसंगी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान अशा प्रकारचं धरा धरा स्वागत या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी या तट्टू जवळाच्या पाठीवर लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि तुफान अशा प्रकारचं स्वागत, मराठ्यांच्या बुलंद आवाजाचं स्वागत या ठिकाणी होत आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभा केलेला गरजवंत मराठ्यांचा लढा आणि या गरजवंत मराठ्यांना साथ देण्यासाठी, खंबीरपणे हा लढा पुढे घेऊन जाण्यासाठी या भागातले, या परिसरातले लोक मोठ्या ताकदीनं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आहेत. आपण प्रवास करत आहोत नांदेड जिल्ह्याच्या दिशेनं.
आणि थोड्याच वेळात संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आता नांदेडला पोहोचतील. आपण पूर्णा मार्गे नांदेडला निघालेलो आहोत आणि नांदेडमध्ये कशा पद्धतीनं, किती ताकदीनं लोक या ठिकाणी एकत्र येत आहेत ते देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. काय झालं? हँडल वरती या घडीची ही लाईव्ह क्षणचित्र आहेत, आपण बघत आहोत ही लाईव्ह अपडेट आणि या घडीची हे क्षणचित्र संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा ताफा निघाला आहे. तट्टू जवळ्यामध्ये गावकऱ्यांचं स्वागत. ग्रामीण भागात आपण बघत आहोत ही तळमळ, लोकांच्या घोषणा देण्याचा आवेश आणि लोकांची ऊर्जा आपण बघत आहोत. या ठिकाणी ही तुफान अशा प्रकारची रॅली आहे, तुफान अशा प्रकारचं हे प्रतिसाद ग्रामीण भागातून हा प्रतिसाद मिळतोय, खेड्यापाड्यातून हा प्रतिसाद मिळतोय. माता भगिनी दादांचं औक्षण करतायत, स्वागत करतायत, जोरदार स्वागत करतायत. आपण आता इकडे तट्टू जवळा पाटीवरती आहोत आणि या ठिकाणी लोकांचा उदंड प्रतिसाद संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना मिळतोय. निंबाळकर साहेब आहेत, पिंपळगाव काजळे, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथून जोडले आहेत. परभणीकरांचे मनापासून आभार आहेत. सगळ्यांच्या मी आता कॉमेंट्स घेणार आहे पटापटा पटापटा. तुम्ही कुठून जॉईन झालात ते सांगा आणि तुमचं नाव देखील कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलला सगळेजण जोडले जाल. फक्त विनंती एवढीच आहे, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा. या ठिकाणी जोरदार अशा प्रकारचं स्वागत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी सगळ्यांनी केलंय आणि तुफान विराट अशा प्रकारचा प्रतिसाद या परभणीकरांचा आपण वारंवार या ठिकाणी जरांगे पाटील यांचं हे भर हा रस्ता आहे अजून या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. या घडीचे लाईव्ह क्षणचित्र आहेत. गायकवाड पाटील बीडकर आहेत, बीड बीड रामेश्वरजी काकडे बीड, नांदेड, वेगळ्या भागातून आणि वेगळ्या परिसरातून आपण सगळेजण जॉईन झालेला आहात आणि या घडीची लाईव्ह क्षणचित्र या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमचा सुरू आहे. अजय पाटील बीड, अजय लाखे पाटील बीड, केजून काही बांधव या ठिकाणी लाईव्ह बघतायत.
आपण आता मिरखेल गावामध्ये आहोत आणि मिरखेलहून आता नांदेडच्या दिशेनं ही रॅली निघाली. मिरखेल गावामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचा ताफा आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे निघालेत आता दुबई येथून लाईव्ह बघतायत. बालाजी सोळंके, बालाजी सोळंके साहेब, आपलं मूळ गाव कोणतं आहे नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. एक आता आम्ही मिरखेलमध्ये आहोत, आम्ही मिरखेलमध्ये आहोत आणि या ठिकाणी विराट अशा प्रकारचं स्वागत मनोजदादा जरांगे पाटील यांचं आपल्याला पाहायला मिळतंय. तुफान अशा प्रकारचं स्वागत आहे आणि जोरदार अशा प्रकारची तयारी या मिरखेलच्या नागरिकांनी केलेली आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील
मिरखेलमध्ये संघर्ष होते मनोज जरांगे पाटील यांचं जंगी स्वागत होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हा लढा गरजवंत मराठ्यांचा, गरजवंत मराठा संघर्ष होतोय मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत आहे आणि मिरखेलकर या ठिकाणी सज्ज झाले आहेत. संघर्ष होते मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत आहे.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात.
नक्कीच इंदापूर पुण्यावरनंही आपण पाहत आहे. आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद आहे. आणि हा लढा गरजवंत मराठ्यांचा टिकवायचा आहे, पुढे न्यायचा आहे, संघर्ष वाढवायचा आहे, तर नक्कीच हा दादांचा संघर्ष आपल्याला पाहायचा आहे. तर आपल्या सर्वांना विनंती आहे भावांनो की आपण हा लढा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करणं गरजेचं आहे. आपण युट्यूबवरून बघत असाल, हा माझा मावस भाऊ या ठिकाणी आलेला आहे. तो सध्या कम्प्युटर इंजिनियर I T पार्कमध्ये तो जॉबला आहे, पण सध्या गावाकडे आलाय. तर बघू शकता ही गावाची एक रीत आहे, किती मोठ्या जॉबला असला तो गावातल्या सारखा राहतो, गावकरे गावाला धरून राहतो. कारण एक गाणं सुद्धा रिलीज झालं, काय सांगू राणी तुला गाव सुटना.